नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी bandhkam kamgar yojana संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करणार असाल किंवा तुमची बांधकाम कामगार नोंदणी ही ऑनलाईन रिन्युअल करणार असाल तर तुम्हाला नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे द्यावे लागते. जर तुमच्याकडे हे प्रमाणपत्र नसेल तर तुमची नोंदणी तसेच रिन्युअलसुद्धा होत नाही. हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बांधकाम कामगारांना खूप अडचणी येत होत्या. बऱ्याच बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे नोंदणी करता आले नाही किंवा रिन्युअलसुद्धा करता आले नाही. पण आता तुम्हाला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हे तुमच्या गावी सहज मिळणार आहे. मित्रांनो, नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र संदर्भात एक नवीन अपडेट आपल्या राज्याचे कामगार मंत्री यांनी दिलेले आहेत. ते अपडेट काय आहेत ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राबाबत सोप्या पद्धतीची अंमलबजावणी करा, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचे निर्देश. तर याबाबत सविस्तर माहिती अशी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना शासन विविध योजनांच्या माध्यमातून लाभ देत असते. त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षेच्या विविध कल्याणकारी योजनाही राबवते. बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचे बांधकाम क्षेत्रातील काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धत करावी असे निर्देश कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज दिले आहेत. कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की ग्रामीण भागात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहेत. गाव पातळीवर ग्रामविकास विभागाने दोन हजार सतरामध्येच काढलेल्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देतो. मात्र सध्या ग्रामसेवकामध्ये संभ्रमावस्था दिसून येते. ग्रामविकास विभागाने याच शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याबाबत निर्देशित करावे. बांधकाम क्षेत्रातील निगडीत असलेल्या कुठल्याही कामगार कल्याणकारी मंडळाच्या विविध योजनांच्या लाभापासून वंचित राहता कामा नये, याबाबत दक्षता घेण्यात यावी. मुंबई शहरात बांधकाम कामगारांची नोंदणी वाढवण्यात यावी. शहरात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार आहेत, मात्र नोंदणी अभावी लाभापासून वंचित असल्याचे निदर्शनास आले आहे. पात्र हे शेवटच्या बांधकाम कामगाराला कल्याणकारी मंडळाचा लाभ मिळाला पाहिजे अशा सूचनाही कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी दिल्या आहेत. तर मित्रांनो, थोडक्यात काय तर तुम्हाला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हे आता तुमच्या गावातील ग्रामसेवकाकडून मिळणार आहे. तुमच्या नव्वद दिवसाचा जो प्रॉब्लेम होता तो आता तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. मित्रांनो, नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र या नवीन अपडेटबद्दल तुमचे मत काय ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.